माता समस्ती जन्मकाळी चैतन्य मूर्ती पूर्वी जैशी देखिली होती त्याच स्थिती देखिली.
त्याच तिथी देखिली कौशल्य मातेनं ज्यावेळेस प्रभू रामचंद्राचा जन्म झाला त्यावेळेस बालपणी जसं प्रभू रामचंद्र बघितले का तसा सिंहासनावर बसलेला बघितला मला. जसा जन्माल्या जन्माल्या देव बघितला कौशल्य मातेनं आणि चौदा वर्षे वनवास करून आल्यानंतर सिंहासनावर प्रभू रामचंद्र बसले, त्या ते स्वरूप कौशल्य मातेला दिसलं. जशी दृष्टी तशी सृष्टी महाराज, जशी आपली दृष्टी आहे का तशी सृष्टी दिसते, बरोबर आहे ना. जन्माला जन्माला जसे राम दिसले, आता एवढे मोठे राम झालेत महाराज. मायला लेकरू लहानच असतं, किती बी मोठं उद्या लेकरू महाराज, मायला लेकरू लहानच असतात. जसा जन्माला राम आणि जन्माल्यापासून आतापर्यंत मी म्हणतो चाळीस एक वर्ष झालं असते ना बरोबर, चाळीस वर्षाचं वय आणि जन्मलेलं वय मातेला कै कौशल्य मातेला आणि सारखं दिसू लागलेलं आहे. अशा प्रकारे नाथ महाराज रामाचं वर्णन करून सांगता येतं.
चैतन्य घनाती लावण्य पाहुनी मदन मोहन जानकी झाली लजमान रघुनंदन देखती.
रघुनंदन देखती चैतन्य घन लावण्य जाण. चैतन्य घनाचा राम आहे महाराज आणि लावण्याचा पुतळा, राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रविशशी कळा लोपलिया, अशा प्रकारचा नवरा नवरीनं बघितला आणि नवरी लाजली, बरोबर आहे ना. सुंदर मुलगा मुलीनं बघितला, तो पसंत पडला की मुलगी लाजते महाराज. तशा पद्धतीनं सीतेनं प्रभू रामचंद्राला बघितलं आणि बघून सुंदर शोभायमान असे दिसले प्रभू रामचंद्र. अ सीता लाजलेली आहे आणि लाजून आता पत्नीचं काम आहे लाजणे पतीची सेवा करणे, लाजून पतीची सेवा पत्नीचा पत्नीचा धर्मच आहे महाराज. आणि अशा प्रकारची सेवा सीता प्रभू रामचंद्राची करू लागलेली आहे.
भरत श्रीरामाचा भक्त विरक्तानी अनुविर अनुरक्त नित्यांवरती प्रेमयुक्त कैसा रघुनाथ देखिला तेने.
भरत श्रीरामाचा भक्त सांगितला, विरक्त आणि अनुरक्त सांगितला. विरक्त संसारातून बाजूला होणे याला विरक्त म्हणतात आणि देवाच्या जवळ राहणे अनुरक्त म्हणतात महाराज. संसाराच्या बाजूला जो जातो का माणसं म्हणतात तर तो विरक्त माणूस झाला. विरक्त झाला याचा अर्थ संसारातून बाजूला जाणे आणि देवाजवळ येणे याला विरक्त म्हणतात. आणि अनुरक्त तरी संसाराच्या बाजूला झाला तरी विरक्तपणा देवामध्ये, अनुरक्तपणा देवामध्ये आहे महाराज. बरोबर आहे ना? विरक्त संसारातून बाजूला झाला म्हणून विरक्त झाला. आणि अनुरक्त याचा अर्थ की प्रभुरामचंद्राच्या जवळ आहे. आणि विरक्त आणि अनुरक्त होणं, प्रभुरामचंद्रानं भरताला बघितलं. प्रत्येकाची देवाला बघण्याची दृष्टी वेगळी वेगळी महाराज. बरोबर आहे ना? भरताची वेगळी, कौशल्याची वेगळी, ऋषीमुनीची वेगळी. बरोबर आहे ना? तशा पद्धतीने जशी जशी दृष्टी तशी तशी दृष्टी, जसा जसा भाव तसा तसा देव आहे महाराज. जसा भाव आहे आपला असा देव प्रत्येकाचा वेगळा वेगळा आहे. घरामध्ये सुनबाई असते महाराज, बरोबर आहे ना? नवऱ्याला पत्नी दिसते, सासू सासूला सून दिसते, सासऱ्याला सून दिसते, दिराला भावजाई दिसते, नंदाला भावजाई दिसते, गावाला शेजारीन दिसते. अशा बरोबर आहे, गावाला शेजारीनं दिसते ना. अशा पद्धतीने देव जसा भाव तसा देव. एकच सुनबाई महाराज घरामध्ये होय, प्रत्येकाला वेगळी वेगळी दिसते. त्या पद्धतीनं त्या ठिकाणी प्रत्येकाचा भाव वेगळा वेगळा, प्रत्येकाला देव वेगळा वेगळा दिसू लागलेला आहे.
भरत देखना विचक्षण श्रीरामाचे देखणेपण सर्वस्वेसी आकळून देखणे न देखणे श्रीराम.
हो, भरत देखना दान. भरत कसा आहे? देखना आहे महाराज. भरत असा देखना आहे, फक्त देवच भरताला दिसतो, इतर काही दिसत नाही. याला देखणे पण म्हणतात महाराज. हो, भरताला एवढं देखणे पण आहे, भरताचं एवढं देखणे पण आहे. रामच बघितला त्या भरतानं, रामाशिवाय दुसरं काही बघितलं नाही. आणि रामानं देखणे पण भरताला दिलं महाराज. जो जसा जसा बघतो का अशी अशी दृष्टी देव भक्ताला देतो. भक्ताला नाही प्रत्येकाला. तुमची जशी दृष्टी का अशी अशी तुम्ही कुण्याही दृष्टीनं बघा, प्रत्येकाला दृष्टी मारा. सज्जनाला दृष्टी आणि दुर्जनाला सुद्धा दृष्टी आहे. दुर्जनाला का दृष्टी नाही का? त्याचा भाव वेगळा महाराज बघण्याचा, दुर्जनाचा भाव वेगळा आणि सज्जनाचा भाव वे वेगळा आहे. भरताची अशी दृष्टी आहे, फक्त देव बघितला, देव सोडून काही बघितलं नाही. म्हणून भरताच्या दृष्टीला नाथ महाराजांना धन्यता दिली महाराज. दृष्टीला सुद्धा धन्यता दिली पाहिजे, नाहीतर लोक म्हणतात काय गिदडावणी बघायला लागले म्हणते. जर इकडं तिकडं जर बावळटवणी जर माणसानं बघितलं ना, तोंडावर म्हणतात मा गिदाडावणी बघायला, माकडावणी बघायला म्हणतात. त्याच्यासाठी बघताना सुद्धा भरतासारखं बघितलं पाहिजे. बरोबर आहे ना? हो, लोकांनी नावं नाही ठेवले पाहिजेत आपल्याला बघत असताना. हो, डायरेक्ट तोंडावर म्हणतात, डायरेक्ट म्हणतात लोक गिदाडावणी बघायला, माकडावणी बघायला. त्यांचं बघणं व्यवस्थित नसते ना. नाथ महाराजांना सांगितलं, देखणी दृष्टी भरताची, देवच बघितला, इतर काही नाही बघितलं. अशा प्रकारे नाथ महाराज भरताच्या दृष्टीचं वर्णन करून आपल्याला सांगतायत.
स्वप्रकाशे स्व स्वप्रकाशे स्वलीला दिव्य तेजाचा उमाळा.